नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागामध्ये आपण गावाकडे गौरीचे आवाहन म्हणजे गौरी भरून घरामध्ये कशा आणल्या जातात ते बघणार आहोत. तर गावामध्ये पारंपरिक पद्धतीने गौरीचे पूजन करून त्या भरल्या जातात आणि आरती केली जाते, फुगड्या घातल्या जातात आणि गौरी गणपतीची गाणीसुद्धा म्हटली जातात. तर या सर्वांचे व्हिडिओ मी माझ्या आजच्या भागामध्ये टाकलेले आहेत. जेवढे शक्य होतील तेवढे टाकलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि हो, हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या छान अशा गौरी आगमनाच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
सण वर्षाचा आला ग, सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी.
आली गवर आली, सोन पावली आली.
आली गवर आली, सोन पावली आली.
गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
आली ग गौराई, सोन पावली आली.
आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली.
चल बाई चल ग खेळूया फुगडी.
बाई फू फुगडी फू.
चमचम करते मोत्याची बुगडी.
बाई फू फुगडी फू.
गौरमध गौर गुलाबी गौर वेड सारांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग.
चला बाई चला ग खेळूया फुगडी.
बाई फू फुगडी फू.
चमचम करते मोत्याची बुगडी.
बाई फू फुगडी फू.
गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग.
नणंद भावजाईची जोडी ग करील छेडा छेडी.
नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी.
साताऱ्याचा सोनार बोलवा ग, गौरूला दोरले गडवा ग. मोठ्यानं म्हणा काय जेवायली ना? साताऱ्याचा सोनार बोलवा ग, गौरूला दोरल गडवा ग.
साताऱ्याचा सोनार बोलवा ग, गौरूला दोरल गडवा ग.
हळदी कुंकवाचं कुंकवाचं घेऊन ताट, गौरूबाईची पाहत होते वाट.
हळदी कुंकवाचं घेऊन ताट, गौरूबाईची सोनार बोलवा ग, गौरूला एकसर गडवा ग.
पुण्याचा सोनार बोलवा ग, गौरूला एकसर गडवा ग.
पुण्याचा सोनार बोलवा, लाडू मोदकाचं मोदकाचं घेऊन ताट, गौरूबाईची पाहत होते वाट.
लाडू मोदकाचं मोदकाचं घेऊन ताट, गौरूबाईची पाहत होते वाट.
लाडू मोदकाचं मोदकाचं घेऊन ताट, गौरूबाईची पाहत होते वाट.
सांगलीचा सोनार बोलवा ग, गौरूला पट्टा गडवा ग.
गणपती आला गवर का ग नाही.
गणपती आला गवर का ग नाही.
गणपती आला गवर का ग नाही.
गोराला लेती मागावन येती.
गोराला लेती मागावन येती.
गोराला लेती मागावन येती.
गोराला लेती मागावन येती.
गणपती आला गवर का ग नाही.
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 एकसर लेती मागावन येती.
एकसर लेती मागावन येती.
एकसर लेती मागावन येती.
एकसर लेती मागावन येती.
गणपती आला गवर का ग नाही.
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 टिक्काई
मागली तुळस.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
चला बाई चला ग खेळूया फुगडी. चमचम करते मोत्याची फुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली.
माझी खेळली.
एकसराच्या नादी गवर माझी खेळली.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
पाना फुलांनी झाकली.
पाना फुलांनी झाकली.
पाना फुलांनी झाकली.
पाना फुलांनी झाकली.
गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग.
उजवा डावा हात हलू दे सुपही नाचवा ग.
उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग.
सुपाच माझ्या वळखा हुमान, जसा गणाचा दिसतोय कान.
अग चांगलं चांगलं राखून ठेवा, बंगाल बाहेर उडवा ग.
उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग.
खेळाच्या नादी गवर माझी खेळली.
नादी गवर माझी खेळली.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
नानी मागली तुळस.
पाना फुलांनी झाकली.
पाना फुलांनी झाकली.
पाना फुलांनी झाकली.
पाना फुलांनी.
चला बाई चला ग खेळूया फुगडी.
बाई फू फुगडी फू.
चमचम करते मोत्याची बुगडी.
बाई फू फुगडी फू.
गौरबाई गौर चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती.
ताट.
नाचवा ग.
सुपाच माझ्या वळखा हुमान, जसा गणाचा दिसतोय कान.
अग चांगलं चांगलं राखून ठेवा, बंगाल बाहेर उडवा ग.
उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं, दिस घालवलं पोर पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू? या गावचा.
त्या गावचा शिंपी नाही याला, चोळी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, बुगडी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा कासार नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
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 कशी मी नाचू?